तर राम राम. सकाळ सकाळ बघा मस्तपैकी बटाट्याचं पराठं करायला घेतले. तर त्यासाठी मस्तपैकी बटाटं उकडून घेतले. इथं पीठ तिंबून झालं आहे आपलं. आता पराठं करायला घ्यायचे. तर शिवानीच्या खास डब्यासाठी चालू आहे. इथं मी घेतले बटाट्याची आमटी करून. लय जक्कास झाले. हा हा हा, गरमागरम आमटी पण तयार आहे. आता फक्त आपल्याला पराठा करायचे. तर इथं घेवड्याची शेंग पण केली आहे, ती पण डब्यासाठीच आहे आणि पराठा पण डब्यासाठी. मस्तपैकी गरमागरम पराठा खायचं सकाळ सकाळ बिनबोभाटी. तर यासाठी घेतला बघा एक गोळा मस्तपैकी मोठा, लय मोठा गोळा घेतला. चांगलं म्हणजे असं जाड जाड लाटला. त्याच्यावर आता आपण बटाटा शिजवून घेतलं होतं, ती असं सगळीकडं पसरवून पसरवून लावून टाकलं. परत असं चाकून कापलं बघा. आता इथेच माझ्या हातात चाकू कुठून आला कुठून आला, जादू झाली जादू झाली होती का नाही जादू. तर सगळीकडं पसरवून घेण्यासाठी उशीर लागते. तर चला आता कापून घेतलं बघा मस्तपैकी जादूनं. झालं. अशा प्रकारे रोल करायचं, त्याला दाबायचं, झाला हुंडा तयार आपल्या पराठ्याचा. अशा प्रकारे पिठात बुडवायचं आणि लाटून घ्यायचं. तशाच प्रकारे हे बाकीचं पण रोल तयार केलं, बगलला ठुलं. आता पराठा लाटून घेऊया. तर मी अशा पद्धतीनं आज पराठा केला आहे. तुम्हाला आवडते का नाही नक्की सांगा. मी अशाच वेगवेगळ्या रेसिपी करत असते, तुम्हाला आवडतात का ती पण सांगा. तर बघा पराठ्याच्यामध्ये आता बटाटा बटाटा दिसायला आपल्याला. तर पराठा तर खायला लागता म्हणताय, आहा हा झकासच. बघूया आपण पुढं कसं कसं लेकरं खाल्ल्यावर सांगतेलीच कसं लागतंय काय. तर आपला पराठा लाटून तयार आहे. इथं तवा पण तापलेला आहे, त्याच्यावर आता तेल टाकायचं होतं.
आता आपला पराठा लाटून झालाय.
माझ्या हातात पराठा घेतला मी.
त्याच्यावर आपण तवा पण तापलाय आपला.
आता टाकते तेल. हे अंगाशी तेल.
तेल टाकू मस्तपैकी आणि छान असा खमंग भाजून पण घेऊ.
तवा बघा कसला भारी तापलाय. झालं पराठा. आता या धपाक धपाक कुठे गेला, हा आला आला हिंशा बघा. तर आता मस्तपैकी खमंग असा पराठा भाजून तयार करूया आणि शिवानीला आणि खुशीला खायला देऊया.
असं फिरवायचं म्हणजे सगळीकडून भाजल्या जाते. हळूहळू फिरवायचा, नाहीतर उभं फुटण्याची शक्यता असते. तर हे असं पलटायचं. आता कडवून तेल सोडायचं.
होय, वाव, भारी झालाय, चांगला खाऊन बघितलं पाहिजे त्याला.
बघायचं आहे खाऊन.
अंड्याची पोळी लावली आहे काय? बटाट्याचा पराठा. अगं तुटला तुटला बटाट्याचा पराठा तुटला. पाणी पाणी.
हे अशा पद्धतीने आपला पराठा खाण्यासाठी एकदम रेडी, खमंग खमंग. तर या पराठा खायला, ती पण बटाट्याचा.
मग अशाच पद्धतीनं आपण सगळं पराठा लाटून घेऊया.
आजी नातीचा इथं खेळ चालू आहे.
कोणाला बसून
पराठा केलेला खायला लागली ती. शिवानी, चांगलं झालंय का ग?
एक नंबर.
खुशा?
एक नंबर.
झालंय ना? काय तर काय तर करायचं आपलं नवीन नवीन. आता तुम्ही पण खाऊन सांगा क्या.
हो काय मी
मग
चांगलं झालंय.
झालंय का? तर या सकाळ सकाळ नाश्ता करायला बटाट्याचं पराठं. तर चला, आमचा व्हिडिओ कसा वाटतंय ते सांगा. काय घाई गडबडीत सकाळ सकाळच्या रैदळीत केलेला आहे शिवानीच्या शाळेचा डबा बनवण्याच्या नादात. होय, चला, बाय बाय.